शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बहुतांश शेतकऱ्यांच्या माध्यमातून कमेंटमध्ये प्रश्न विचारले जात होते की दादा, खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात माहिती द्या आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात राज्यातल्या सर्व जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुमच्या जिल्ह्याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. कधीपासून वाटप होणार, कोण्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे आणि कशा पद्धतीचं खरीप हंगाम 2024चं पिकाचं अपडेट आहे. राज्यातल्या 34 जिल्ह्याची सर्वच्या सर्व जिल्ह्याचा अपडेट मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की अद्यापर्यंत खरीप हंगाम 2024चा पीक विमा वाटप कुठेही झालेला नाही. परंतु कोणत्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिम भेटू शकतो, कोणत्या जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा भेटू शकतो, कधीपासून भेटू शकतो, कोण्या पिकाचा भेटू शकतो, हे सर्व ऐकण्याची आतुरता सगळ्या शेतकऱ्यांना लागलेली आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला नाही आहे. अकोला जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा फक्त क्लेम केलेल्या पात्र लाभार्थ्यांच्याच खात्यामध्ये आणि पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये जमा होणार आहे. याच्यामध्ये दुसरा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा अधिसूचना नाही. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. तिसरा जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम केलेले होते अशा क्लेम केलेल्या आणि विमा कंपनीने पात्र केलेल्या लाभार्थ्यांच्याच खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा अग्रिमची अधिसूचना काढलेली नाही, त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा वैयक्तिक क्लेमचाच पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पुढचा जिल्हा अकोला, चंद्रपूर या दोन्ही जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना नाही. या सुद्धा जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमच्याच पीक विम्याचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे, कारण की जालना जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी जालना यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आल्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा वाटप होणार आहे. ज्यामध्ये शेतकऱ्यांनी क्लेम केलेला असेल तरी पीक विमा वाटप होणार, क्लेम केला नसेल तरी पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर जळगावमध्ये सुद्धा अग्रिमची अधिसूचना नाही. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा अग्रिमची अधिसूचना काढण्यात आली नाही. धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर धाराशिवमध्ये सुद्धा अग्रिमची अधिसूचना नाही. धाराशिव जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे क्लेम आलेले आहेत, अशा क्लेम केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार. नंदुरबार असेल, नागपूर असेल, या दोन्ही जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काढण्यात आलेली नाही, त्यामुळे यासुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमच्या विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. नांदेड जिल्ह्यातल्या 16 तालुक्यातल्या 93 महसूल मंडळामध्ये जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून सर्वच्या सर्व पिकासाठी अधिसूचना निर्गमित करण्यात आल्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या विम्याचं वाटप होणार आहे. काही ठिकाणी ते वाटप सुरू झालेलं होतं, परंतु काही चुकीची माहिती भेटल्यामुळे ती ती त्या गोष्टीवर आपण विश्वास करू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो पुढचा जिल्हा नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा या पीक विम्याचं वाटप सध्या सुरू झालेलं नाही. नाशिकमध्ये सुद्धा अग्रिमची अधिसूचना नाही. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमच्या विम्याचं वितरण होणार आहे. पुढचा जिल्हा आहे पुणे. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा अग्रिमची अधिसूचना नाही. पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला असेल त्यांना त्यांचा क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र असेल तर त्यांना वैयक्तिक क्लेमच्या विम्याचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून होणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. ती आनंदाची बातमी म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी परभणी यांच्या माध्यमातून अग्रिमची अधिसूचना काढण्यात आलेली आहे. परभणी जिल्ह्यातल्या 7 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना 350 कोटी रुपयाचा पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून परभणीमध्ये मंजूर झालेला आहे. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे जवळपास बुलढाणा आणि बीड. बुलढाणा आणि बीड या दोन्ही जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना नाही. बुलढाणा आणि बीड या दोन्ही जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांना आपला वैयक्तिक क्लेम केलेला होता अशा वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मंजूर असेल तर तो पीक विमा वाटप होणार आहे. पुढचा जिल्हा यवतमाळ. यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून यवतमाळमध्ये अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आलेली आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातल्या 110 महसूल मंडळामध्ये अग्रिमचा पीक विमा या यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. पुढचा जिल्हा लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा अग्रिमची अधिसूचना नाही. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आपला क्लेम केलेला असेल आणि तो क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून वैध ठरवण्यात आलेला असेल तरच पीक विम्याचं वाटप होणार आहे. पुढचा जिल्हा आहे वर्धा, वाशिम, सांगली, सातारा याही जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना नाही. पुढचा जिल्हा आहे सोलापूर, याही जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना नाही. पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये मात्र अग्रिमची अधिसूचना काढण्यात आलेली आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातल्या 5 तालुक्यातल्या 30 महसूल मंडळामध्ये सोयाबीन या अधिसूचित या पिकाचा जवळपास 3,07,000 शेतकऱ्यांना 150 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि ते वाटप होणार सुद्धा आहे अशी माहिती दिलेली आहे. याचबरोबर पुढचे जिल्हे आहेत गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया. या तिन्ही जिल्ह्यामध्ये पीक विमाची अग्रिमची अधिसूचना नाही. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सुद्धा आपला वैयक्तिक क्लेम केलेला असेल तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वैयक्तिक क्लेम पात्र असेल तर पीक विम्याचं वाटप हे होणार आहे. अशा पद्धतीचं खरीप हंगाम 2024चा सर्वच्या सर्व अपडेट आहे. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर राज्यातल्या या 29 ते राज्यातल्या 34 जिल्ह्यापैकी फक्त 5 जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना आहे, ज्याच्यामध्ये जालना, यवतमाळ, नांदेड, हिंगोली आणि परभणी या 5 जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना आहे. उर्वरित जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपला वैयक्तिक क्लेम विमा कंपनीकडे दाखल केलेला असेल, तो विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र केलेला असेल तरच त्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. अशा पद्धतीचं माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो <clears throat> या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पीक विम्याच्या वाटपासंदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या अद्यापर्यंत कुठेही वाटप सुरू झालं नाही. वाटप सुरू झाल्यावर आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक व्हिडिओ बनवून तुम्हाला स्पेशल देण्याचा प्रयत्न करेल. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. भेटूया एका पुढील नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तुर्तास आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.